नमस्कार, आज आपल्या सोबत आहे अनुज रामेकर, जो तकतमल इंग्लिश स्कूलचा स्टुडंट असून त्यांना दहावी शालांत परीक्षेमध्ये ninety three point twenty percent अतिशय उत्तम गुण मिळवले आहेत आणि त्याचसोबत त्याचे वडील सुद्धा आज आपल्यासोबत इथे आपल्या ऑफिसमध्ये आहेत. त्या अनुषंगानं नेमकं त्यानं वर्षभर सेल्फ स्टडीच्या माध्यमानं, जिनियसच्या माध्यमानं नेमका घरचा अभ्यास कसा केला आणि त्याच्या यशामध्ये जिनियसचा कसा वाटा आहे या संदर्भात चर्चा करूया. चला अनुज, तुझं सर्वप्रथम संपूर्ण जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आता वर्षभर आपण शाळेमध्ये जातो किंवा काही विषयाचा क्लास सुद्धा लावतो, पण नेमकं तुझ्या घरच्या अभ्यासामध्ये तुला काय फायदा झाला जिनियसचा?
हो. जिनियसचा माझा पहिला फायदा म्हणजे कसा झाला की माझी जे पद्धत होती पेपर लिहिण्याची वगैरे, जे प्रेझेंटेशन होतं ते माझं थोडं वीक होतं.
बरोबर
म्हणजे चांगल्या पद्धतीनं मी प्रेझेंट नव्हतो करत पेपरला.
बरोबर
जे माझे टीचर वगैरे होते ते म्हणायचे की तू पेपर लिहिण्याची स्टाईल थोडी वेगळी कर आणि तुझं पेपर लिहिण्याचं थोडं हे पद्धत थोडं म्हणजे त्यात इम्प्रूव्हमेंट आण बा, असं त्यांनी मला म्हटलं.
बरोबर बरोबर
मी खूप ट्राय केलं पण मला काही जम ते म्हणजे एवढं आहे नाही की ते मला करता नाही आलं. पण जिनियसचे जे मॅम होत्या माझ्या इथे प्रगती शिंदे मॅडम येत होत्या, तर त्यांनी मला ते माझी जे पेपर लिहिण्याची स्किल आहे आणि जे अभ्यास करण्याचा पॅटर्न आहे, मी कसा अभ्यास करतो, ल मॅडम म्हणे मला म्हणे की तू कसा अभ्यास करायला पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं.
हा
त्याच्यामुळे माझं खूप सारं इम्प्रूव्हमेंट झालं.
बरोबर. म्हणजे तुझं एकदम प्रेझेंटेशन जे इम्प्रूव्ह झालं, जे आधी तुला शिक्षक सांगायचे की प्रेझेंटेशन कसं असलं पाहिजे, ते जिनियसच्या माध्यमानं खूप इम्प्रूव्ह झालं.
हां. हां, हां. हां. हो.
रायटिंगची प्रॅक्टिस झाली, पुस्तकाचं वाचन सुद्धा झालं, हे सुद्धा घडलं का?
हां. हो. हो, ते पण घडलं. कारण की जेव्हा मी पहिले करत जाव तर माझा फक्त असा म्हणजे रट्टा मार कसा असतो तशा मी हां, भूकंपट्टी.
बरोबर, घोकंपट्टी समजा. हा,
तर ते आठवी नववीपर्यंत ते चालून गेलं. म्हणजे ते हां, तर ते मी असं करायचो पण पूर्ण पण मला नंतर मग जेव्हा मी दहावीत आलो तेव्हा मला कळलं की थोडं जे आपल्याला वाचन आहे त्याच्यातून समजून घेण्याचा आपल्याला खूप प्रयत्न करावा लागेल.
राईट आहे, करेक्ट,
आणि तेच मग शिंदे मॅडमनी मला समजून घेण्याचा खूप मला प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे मला ते जे टॉपिक आहे ते खूप चांगल्या प्रकारे समजले.
समजले. म्हणजे की याच्या आधी आपण ज्या पद्धतीनं पॅटर्न करतो त्याच्या व्यतिरिक्त घरचा अभ्यास सेल्फ स्टडीच्या माध्यमाने, जिनियसच्या माध्यमातून नवीन आपल्याला कळलं आणि त्याचा सुद्धा फायदा आपल्याला बोर्डामध्ये झाला.
हं. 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 हो.
मला एक सांग अनुज, नवव्या वर्गापर्यंत तुझे पर्सेंटेज नेमके किती होते आणि आता दहावीमध्ये किती आले?
अ, माझे नववीपर्यंत पंच्याऐंशीपर्यंत, ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत राहायचे.
ओके,
अ, थोडे वर पण राहायचे, पण मी जास्त तर त्याच रेंजमध्ये राहतो.
बरं,
आणि दहावीत आता मला एकदम नाईंटी थ्री आले. म्हणजे मी जिनियस जेव्हापासून लावलं तेव्हा मला नाईंटीच्या खाली आलेच नाही.
आले नाही म्हणजे त्याच्या माध्यमातून तुझे बरेचसे पर्सेंट इन्क्रीज झाले.
हां. बरेचसे पर्सेंट इन्क्रीज झाले.
ओके, चला. आणि दुसरं एक सांगायचं मला विचारायचं आहे की सेंटरच्या ज्या एक्झाम होत्या, आपण त्या प्री लाईफ एक्झाम घेत होतो, त्या तू दिल्या का?
हो. हो, हो. हो, त्या मी दिल्या.
बरं, त्याचा काय फायदा तुला झाला?
त्याचा म्हणजे एक फायदा झाला की आता जेव्हा मी जेव्हा बोर्डचे जेव्हा मी रिअल जे एक्झाम दिले तेव्हा मला भीती नव्हती, कारण की मी ते त्या ह्याच्यातून गेलो होतो.
राईट,
जिनियसने जे सेंटर घेऊन जे पेपर घेतले होते त्याच्यामुळे मला खूप सारं एक हे आयडिया येऊन गेली होती की बा कसं राहते सेंटर, पेपर कसा राहते आणि कसे सगळे स्टुडंट बसले राहतात, कसा पेपर सॉल्व करतात, ते सगळं मला एक वेळा माझ्या पूर्ण लाईफमधून गेलं होतं.
पेपर कसे राहतील, राईट,
म्हणून मग मला ते बोर्डात थोडं रिलॅक्स वाटलं.
रिलॅक्स, म्हणजे भीती वाटली नाही, एक इझी गेला, एक कॉन्फिडन्स बिल्डअप झाला, एक मनातली भीती निघून गेली.
हां, आणि पेपर इझी गेला माझा त्याच्यामुळे. हो. हां. हो.
हे आधीच आपण प्री लाईव्ह एक्झाम जे घेतो त्याचा एक फायदा झाला.
हां, तेच फायदा झाला.
बरं, काउन्सिलर आपल्या घरी येत होते आणि ते काउन्सिलिंग करायचे, त्या काउन्सिलिंगचा तुला काय फायदा झाला अनुज?
अ, ते ते जे मला शिकवायचे म्हणजे ते टॉपिक वगैरे, हां हां, ते मला अ, चांगल्याच म्हणजे स- समजायचे.
ते गायडन्स करायचे का मार्गदर्शन,
म्हणजे त्यांनी शिकवलेले जे पण टॉपिक्स वगैरे आहे ते मला चांगल्या ह्यानं समजायचे पहिले.
बरोबर समजायचे, म्हणजे सांगण्याची पद्धत त्या पद्धतीची होती,
हां, सांगण्याची पद्धत चांगली होती. मला जे टॉपिक पहिले हार्ड वाटायचे की मी स्वतः करून बघितले, खूप जण माझे टीचर वगैरे पण शाळेतल्या यांना विचारले, पण ते त्यांच्यापेक्षा जास्त मला त्या शिंदे मॅडमनी मला खूप मस्त छान सांग
चांगल्या पद्धतीनं सांगितलं. अगदी आपल्याला डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं किंवा कधी थोडं नैराश्य येतं, तर त्याच्यात काउन्सिलिंगचा काही फायदा झाला का?
हं, हं. हं. हो, शिंदे मॅडम मला हर वेळेस म्हणजे मोटिवेटच करायचे. मला समजा एखाद्या वेळेस समजा मार्क वगैरे कमी आले, कारण की सुरुवातीला मला एवढं काही इम्प्रूव्हमेंट होतं नाही माझ्या याच्यात अंदर, तर त्याच्यामुळे मग मला जिनियस मॅम शिंदे मॅडमनी मला खूप सारे मोटिवेट केले की बा तू करू शकतो अनुज, तुझ्यात खूप सारं हे आहे, पोटेन्शियल आहे, तू करू शकतो.
ओके, बिलकुल पोटेन्शियल आहे. ओके, राईट, तर
मग त्यांच्यामुळे मला पण असं वाटलं की एवढे सगळेजण मला म्हणत आहे तर खरंच माझ्यामध्ये करू शकतो.
नक्की आपण करू शकतो,
मग ते जे पॉवर त्यांनी मला दिली त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की आता आपल्याला नक्कीच करता येईल.
नक्कीच करता येईल. आणि त्याच्यामुळे आपण नाईन्टीच्या वर सुद्धा जाऊ शकलो, नाईन्टी थ्री पॉईंट ट्वेंटी percent पर्यंत आपण पोहोचलो.
नाईंटीच्या वर जाऊ. हो. हो.
अतिशय छान काउन्सिलिंगचा फायदा होतो.